नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. आपल्या घरी पोहे उपमा हे नाश्त्यासाठी बनवले जातात. काही जणांच्या घरी उपमा बनवला जातो, पण आपण आवर्जून एखाद्या नाश्ता सेंटरचं किंवा उडपी हॉटेलचं नाव घेतो, कारण तिथे उपमा हा चवीला खूप छान लागतो. त्यांची बनवण्याची पद्धतसुद्धा खूप वेगळी आहे. तर ती सिक्रेट रेसिपी, ती सिक्रेट त्यांची उपमा बनवण्याची पद्धत आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. त्यामुळे यानंतर तुम्हाला नाश्ता सेंटर किंवा उडपी हॉटेलमध्ये जाऊन उपमा खायची गरज नाही. तर रुचकर असा मऊ लुसलुशीत पांढरा शुभ्र आणि चवसुद्धा खूप वेगळी आणि बनवण्याची पद्धतसुद्धा एक वेगळी, या पद्धतीचा आज आपण उपमा बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता आपण या उपमासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे मी एका प्लेटमध्ये हे सर्व साहित्य अगदी मोजून असं घेतलेलं आहे. सुरुवातीला इथे मी शेंगदाणे अगदी बारीक गॅस करून छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. वरची साल काढून एका शेंगदाण्याचे दोन भाग असे मी करून घेतलेले आहेत. शेंगदाणे तुम्ही असे भाजून बाजूला घेऊ शकता किंवा फोडणी करत असताना सुरुवातीला तेलामध्ये सुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी उपमा बनवण्यासाठी रवा घेतलेला आहे. तर रवा आपल्याला इथे खूप जाडसर नाही आणि झिरो साईजचा रवा नाही, त्यापेक्षा अगदी थोडासा मोठा असलेला रवा घ्यायचा आहे. तिखट जसं हवं त्याप्रमाणे 3 हिरवी मिरची घेतलेली आहे. ही हिरवी मिरची तिखट नसल्यामुळे 3 घेतलेली आहेत आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. लहान असेल तर 2 कांदे घेऊ शकता. इथे मोठा कांदा आहे त्यामुळे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. पाव चमचा हिंग घेतलेला आहे, त्यामुळे उपमाला चव खूप छान येते. त्याचबरोबर आज आपण एक वेगळ्या पद्धतीने उपमा बनवणार आहोत, त्यामुळे इथे आपल्याला एक मोठा चमचा तूप लागणार आहे.
त्याचबरोबर इथे मी 3 लसूण पाकळ्या अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. लसूण आपल्याला वाटून घ्यायचा नाही किंवा लसणाची पेस्ट घ्यायची नाही, तो बारीक असा कट करून घ्यायचा आहे. 3 मोठ्या पाकळ्या होत्या त्यामुळे मी 3 घेतलेल्या आहेत. लहान असतील तर 4 ते 5 लसूण पाकळ्या तुम्ही घेऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता अगदी बारीक असा मी हा कट करून घेतलेला आहे, त्यामुळे उपमा खाताना त्याची चव खूप छान येते. त्यानंतर इथे मी आलं घेतलेलं आहे. आलं अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. अगदी लसूण ज्याप्रमाणे बारीक कट करून घेतलेला आहे त्याचप्रमाणे आलंसुद्धा अगदी बारीक मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. शेव घेतलेला आहे, अर्धा चमचा मोहरी, जिरं, उडीद डाळ, चणा डाळ, त्याचबरोबर बारीक कट केलेली फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे. उपमा बनवण्यासाठी खूप जाडसर किंवा खूप बारीक असा रवा घ्यायचा नाही. जो मध्यम आकाराचा, मध्यम जाडीचा जो रवा असतो तो रवा घ्यायचा, त्यामुळे उपमा मऊ लुसलुशीत होतो. तुम्ही बारीक रवा घेतला तर त्यामुळे उपमा चिकट होतो किंवा खूप मोठा रवा घेतला तर त्यामुळे खूप सुटसुटीत असा उपमा होतो. तुम्ही इथे बघू शकता झिरो साईजचा जो रवा असतो त्यापेक्षा अगदी थोडासा मोठा हा रवा मी घेतलेला आहे. आता रवा भाजून घेऊया. त्यासाठी गॅस ऑन केला आणि गॅसवर इथे मी जाड तळाची कढई घेतलेली आहे, त्यामुळे रवा अगदी एकसारखा भाजला जातो आणि तळाशी तो करपला जात नाही. त्यामुळे जाडसर तळाची कढई घ्यायची. गॅस ऑन केला, कढई तापल्यानंतर यामध्ये आपण आता रवा घालून घेऊया. कढई तापल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, कारण जाडसर तळाची कढई असल्यामुळे हाय फ्लेमवरती रवा भाजून घ्यायची गरज नाही. तो लवकर रंग बदलतो आणि त्याची चवसुद्धा तितकी विशेष येत नाही. त्यामुळे कढई एकदा तापल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडीशी कमी ठेवायची आणि एकसारखं आपल्याला हे रवा भाजून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हात बंद न करता आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे तो अगदी एकसारखा भाजला जातो आणि भाजल्यानंतर सुद्धा त्याचा सुवास खूप छान येतो. तुम्ही फास्ट गॅस करून, मोठा गॅस करून जर तुम्ही रवा भाजला तर त्याचा थोडासा असा करपल्यासारखा वास येतो, कारण तो पटकन भाजला गेल्यामुळे त्याचा वास खूप वेगळा येतो. त्यामुळे गॅसची फ्लेम कमी करून एकसारखं हात बंद न करता रवा भाजून घ्यायचा, त्यामुळे त्याचा सुवास खूप छान येतो. आपण हा रवा भाजत असताना यामध्ये तेल किंवा तूप घातलेलं नाही. तुमच्या घरी जर आठवड्यातून 2 ते 3 वेळेस जर उपमा बनवला जात असेल तर तेल तूप न घालता मंद आचेवर छान रंग येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. त्यामुळे प्रत्येक वेळी उपमा बनवत असताना रवा भाजून घ्यायची गरज नाही आणि त्यामध्ये आपण भाजवताना तेल तूप न घातल्यामुळे त्याचा कुबट असा वास सुद्धा येणार नाही, त्यामुळे ते अगदी 7 ते 8 दिवस व्यवस्थित राहतो. आता हा रवा भाजत आलेला आहे. इथे कमी प्रमाण घेतल्यामुळे मला कमी वेळ लागलेला आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवत असाल तर जास्त वेळ सुद्धा लागू शकतो. तर इथे आता रवा छान असा भाजला गेलेला आहे. इथे मला बरोबर 2.5 मिनिटं लागलेली आहेत. आता हा रवा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता खूप लालसर रंगावर हा आपण रवा भाजून घेतलेला नाही. आता त्याच कढईमध्ये आपण फोडणीची तयारी करूया, पण त्या अगोदर रव्याचे काही कण त्यामध्ये राहिले असतील तर ते अशा प्रकारे काढून घ्यायचे. आपण ते तसेच ठेवले आणि फोडणी केली तर ते आतमध्ये तेलात करपले जातात आणि ते उपमावरती दिसून येतात त्याचे करपलेले कण. त्यामुळे कढई अगदी व्यवस्थित क्लीन करून घेऊया. गॅस ऑन केला. आता यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तर 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं, त्यामुळे उपमा मऊ लुसलुशीत होतो. कमी तेल झालं की तो कोरडा होतो. कढई सुरुवातीला खूप गरम असल्यामुळे गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे, त्यामुळे तेल तापण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तर तेल तापल्यानंतर यामध्ये आपण सुरुवातीला डाळी घालून घेऊया. तेल तापल्यानंतर सुरुवातीला जर आपण यामध्ये डाळी घातल्या तर त्या पटकन करपल्या जातात, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला जिरा आणि मोहरी घालायचा आहे. जिरा आणि मोहरी छान तेलामध्ये फुलल्यानंतर त्यामध्ये या डाळी घालून घ्यायच्या आहेत, त्यामुळे त्या करपल्या जाणार नाहीत. आणि तेलाचं तापमान मेंटेन करण्यासाठी पटकन यामध्ये आपल्याला कांदा आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. त्यासोबतच आलं लसूणसुद्धा घालून घेतलं. आता इथे मी एक सॉसपॅन घेतलेला आहे. ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने इथे मी 1 वाटी दूध घेतलेला आहे. तर 1 वाटीसाठी 3 वाटी असं प्रमाण आहे, त्यामुळे तुम्ही 1.5 वाटी दूध किंवा 1.5 वाटी पाणी असं घेऊ शकता किंवा दूध 1 वाटी आणि 2 वाटी पाणी घेऊ शकता. इथे दूध घट्टसर असल्यामुळे 1 वाटी दूध घेतलेलं आहे आणि 2 वाटी मी पाणी घेणार आहे. आता आपण हे दुसऱ्या गॅसवरती गरम करायला ठेवूया. कांदा छान तेलात परतून होतो आणि इकडे बाजूला हे दूध पाणी सुद्धा गरम व्यवस्थित होतं. कांदा सुद्धा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण रवा घालून घेऊया. अगदी अर्धा मिनिटभर हा रवा परतून घ्यायचा, खूप जास्त वेळ, कारण रवा आपण अगोदर भाजलेला आहे, त्यामुळे परत आपल्याला यामध्ये रवा परतून घ्यायची गरज नाही. यामध्ये मी कढीपत्ता आणि हिंग घालायला विसरले होते, त्यामुळे मी नंतर यामध्ये हिंग आणि कढीपत्ता घातलेला आहे. कांदा घातल्यानंतर लगेच आपल्याला त्यामध्ये हिंग घालायचा आहे, त्यामुळे ते करपलं जाणार नाही. आता या ठिकाणी मी चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. नंतर काय होतं, आपण पाणी ॲड केल्यानंतर त्यामध्ये पटकन त्या गुठळ्या व्हायला तयार होतात, त्यामुळे मीठ आपल्याला आत्ताच यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
एक अर्धा मिनिट झालेला आहे. आता यामध्ये आपण दूध पाणी गरम झालेलं आहे ते पूर्ण एका वेळी ॲड करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम इथे मी लो ठेवलेली आहे, त्यामुळे यामध्ये पटकन गुठळ्या तयार होणार नाहीत. गॅसची फ्लेम जर हाय असेल तर पटकन यामध्ये गुठळ्या तयार होतात, त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची. या पद्धतीने उपमा बनवल्यास उपमा हा पांढरा शुभ्र दिसतो आणि दुधामध्ये शिजवल्यामुळे तो खूप मऊ आणि लुसलुशीत होतो. त्यामुळे इथे अशा प्रकारे दूध पाणी मिक्स करून यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता दूध घातल्यामुळे उपमा हा दिसायला पांढरा शुभ्र दिसत आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये अर्धा चमचा तूप घालायचा आहे आणि अर्धा चमचा तूप आपण नंतर घालणार आहोत. सुरुवातीला आपण इथे अर्धा चमचा तूप घातलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आणखी मी लो ठेवलेली आहे, वाढवायची नाही, कारण आपण यामध्ये दूध आणि पाणी उकळलेलं घातलेलं आहे, रवा भाजलेला आहे, परत तो आपण कांद्यासोबत सुद्धा छान एक अर्धा मिनिटवर परतून घेतलेला आहे, त्यामुळे शिजण्यासाठी खूप जास्त वेळ इथे लागणार नाही. आता यामध्ये आपण भाजलेले शेंगदाणे ॲड करून घेऊया. अशा प्रकारे गरम पाणी न घालता तुम्ही जर थंड पाणी यामध्ये घातलं तर त्यामधला कांदा हा अगदी थंड पाण्यामध्ये भिजल्यासारखा होतो आणि तो चवीला सुद्धा तितका विशेष लागत नाही. त्यामुळे शक्यतो पूर्णपणे पाण्यात बनवत असाल तर गरम पाणी करूनच घालायचं. आता यावरती झाकण ठेवून आपण एक 3 मिनिटं वाफ काढून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. 3 मिनिटांमध्ये खूप छान मऊ लुसलुशीत असा उपमा आपला तयार होणार आहे. 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण यावरची लीड काढून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप सुटसुटीत असा हा उपमा झालेला आहे आणि आपण घेतलेलं प्रमाण अगदी बरोबर आहे. आता या स्टेजला आपण राहिलेला अर्धा चमचा तूप यामध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि ते व्यवस्थित यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. त्यामुळे उपमाला एक छान चकाकी येते आणि त्याचा फ्लेवरसुद्धा खूप छान येतो आणि चवसुद्धा आणखी वाढते. आता हा उपमा सर्व करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता या उपमाचं टेक्स्चर खूप मऊ लुसलुशीत झालेला आहे आणि बघता क्षणी खावासा वाटत आहे, इतका दिसायला सुद्धा छान दिसत आहे. त्यावरती एक हलकी चकाकी आलेली आहे कारण यामध्ये आपण तूप घातलेला आहे आणि दुधामुळे याला एक मऊपणा आलेला आहे. मऊसूद असा हा उपमा तयार झालेला आहे.
अशा पद्धतीचा उपमा तुम्ही घरी बनवून खाल्ला तर तुम्हाला एखादा नाश्ता सेंटर किंवा उडपी हॉटेलची सुद्धा आठवण येणार नाही. त्यांच्या बनवण्याच्या पद्धती वेगळ्या असल्यामुळे त्याची टेस्टसुद्धा बदलते. त्यामुळे आपण घरी बनवला जाणारा उपमा तितका आपल्याला रुचकर स्वादिष्ट लागत नाही. पण अशा पद्धतीने उपमा जर तुम्ही घरी बनवला तर तुम्हाला कुठलाही नाश्ता सेंटरचा उपमा अजिबात आवडणार नाही. तर घरच्या घरी एका नवीन पद्धतीने अशा प्रकारचा उपमा नक्की करून बघा. आता यावरती आपण बारीक कट केलेली फ्रेश अशी कोथिंबीर घालून घेऊया. असा मऊ लुसलुशीत उपमा आणि त्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर आणि शेव असेल तर त्याची चव खूप जबरदस्त लागते. तर अशा पद्धतीचा उपमा तुम्ही नक्की करून बघा. आजची ही नवीन पद्धत, हा नवीन उपमाचा प्रकार तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. यावरती मस्त असा लिंबू पिळून खाऊ शकता किंवा एक हिरवी चटणीसुद्धा उपमासोबत खाल्ली जाते. ओल्या नारळापासून ती चटणी बनवली जाते, पण आज मी इथे फक्त लिंबू पिळून हा उपमा सर्व केलेला आहे. तर आजची ही रेसिपी, ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.